विनाकारण हिंदू धर्मीयांनी कुणाला त्रास दिला नाही तरी देखील अशा प्रकारचा अत्याचार होतोय. हा अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे, याची दखल भारत सरकारनं घेतली पाहिजे, असं देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरी महाराज यांनी म्हटलंय. काही दिवसांपासून बांगलादेश येथे हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात नेवासा शहरात तालुक्यातील साधू संत आणि विविध संघटनांच्या हजारो संख्येनं हिंदू समाजाच्या उपस्थितीत मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी नेवासा तहसील येथे जाऊन तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी हा मोर्चा शहरातल्या मुख्य बाजारपेठेतून काढण्यात आला होता. यावेळी युवक आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याप्रसंगी निवेदन उपस्थित सर्व संत महंतांच्या हस्ते तहसीलदारांना सुपूर्द करण्यात आलं. यावेळी तालुक्यातील सर्वच साधू संत महंत उपस्थित होते. यावेळी श्री क्षेत्र देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांनी आपल्या आशीर्वादपर भाषणातून बोलताना बांगलादेशियांचा जाहीर निषेध व्यक्त केला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.